Aawaj vanchit bahujanancha.
नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहतात Aawaj vanchit bahujanancha. घोडज गावात पाणी शिरल्याने नागरिकांचे जीवन विस्कळीत, प्रशासनाकडे मदतीची मागणी. कंधार प्रतिनिधी रुपेश कांबळे. गावात सतत पावसामुळे पुन्हा एकदा घरात पाणी शिरल्याने घोडज येथील नागरिकांचे जीवन विस्कळीत झाले आहे. घरातील अन्नधान्य भिजल्याने गावकऱ्यांना अन्नाच्या तुटवड्याचा धोका निर्माण झाला आहे. ही परिस्थिती स्वतः तलाठी मॅडम, ग्रामसेवक यांनी पाहणी केली आहे. यांच्या उपस्थितीत गावकऱ्यांनी सतत घरात पाणी येत असल्यामुळे पाण्याचा कायमचा काहीतरी बंदोबस्त करा अशी विनंती केली. गावच्या सरपंच आत्माराम पाटील लाडेकर यांनी स्वतः घरात जाऊन पाणी शिरल्याचे पाहणी केली आहे. तसेच जेसीबीच्या मदतीने तुंबलेल्या नाल्या साफ करण्याचे आदेश दिले. स्वतः उभा राहून साफ करून घेतले. त्यामुळे थोड्या प्रमाणात पाण्याचा निचरा होण्यास मदत झाली. व तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील चौंडे, माजी उपसरपंच उद्धवराव पाटील लाडेकर, माजी सरपंच नागोराव पाटील लाडेकर, वंचित बहुजन आघाडीचे महासचिव रुपेश कांबळे यांच्यासह गावची पाहणी करून प्रशासनाला परिस्थितीची माहिती दिली. नागरिकांनी प्रशासनाकडे अन्नधान्य तुंबलेले लहान नाले साफ करणे, रोडवर पाणी निचरा करणे आणि गावाजवळील बंद असलेला छोटासा ब्रिज उघडण्याची मागणी केली. या बाबतीत माननीय तहसीलदारांनी गावाला भेट दिली व नागरिकांच्या समस्या ऐकल्या. सरपंच आत्माराम पाटील लाडेकर, माजी सरपंच भगवानराव पाटील लाडेकर यांनी प्रशासनाकडे तातडीने मागणीची विनंती केली आहे, जेणेकरून गावातील नागरिकांना सुखदायी जीवन पुन्हा मिळू शकेल.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.